काय झालंय?
हॅलो, मी जमुनानगरहून बोलतो. आमच्या घरासमोर नाले नाही, रस्ता नाही, नाल्या नाही, नळ नाही, दिवे नाही. आमची परेशानी जास्त आहे. आजूबाजूचे सगळे कामं झाले, आमच्या घरासमोरचे कामं झाले नाहीत. तर आम्हाला नम्र विनंती आहे साहेबांना की आमचं हे काम बघून करून द्यावे.
जमुनानगर येथील रहिवासी आहे. माझ्या घरासमोर नाली नाही, रस्ते नाही, रोड नाही आहे. मोठमोठे गड्डे झालेले आहे. <clears throat> पाणीचे, सांडपाण्याचे मोठे मोठे गड्डे, नळाचं पाणी आणि नालीचं पाणी सगळं एकत्र येतं, दूषित झालेलं आहे. लहान लहान लेकराला बिमाऱ्या व्हायला लागल्या आणि आजूबाजूचा सगळा डेव्हलपमेंट झालेला आहे, फक्त आमचा तितका एरिया सोडलेला आहे. याबद्दल आम्ही 2-3 वेळेस तिथलच्या नगरसेवकाला पण बोलायला गेलो, ते म्हणतो तुमच्या हिशोबानं करून घ्या. सगळे नागरिक घेऊन आम्ही 5-6 वेळेस त्याच्या घरी पण गेलो, तर सांगायला की बाबा आमची समस्या दूर करा, तुम्ही आमचे नगरसेवक आहे, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. आगे आगे आओ तुम. कितना कितना?
जमुना नगर येथे नाल्या रोड नाही, राहुल नगर येथे नाल्या रोड नाही, मनमानी कारभार चालू आहे. टॅक्सच्या पावत्या, कोर्टाचे आदेश नाव घेऊन असं दिलेले आहे की बा कोर्टाचा आदेश आहे, तुम्हाला कोर्टात हजर राहावं लागेल, नाही तर तुम्हाला योग्य ती कारवाई. ही भीती दाखवून आम्हाला आमचे गरीब जनतेला लुटायले हे महानगरपालिका, हे अन्याय.
बिल्कुल आगे ऐसा लाइन से लंबा. इधर से आओ, आओ सामने आओ.